तर नमस्कार मित्रांनो, यांची गाई पण आहेत विक्रीसाठी. यांना खुराक ठेवले आता, बघू शकता. दोन गाई आहेत यांच्यापाशी विक्रीसाठी. इकडं म्हैस पण आहे गावळाव.
रेसची म्हैस.
रेसची म्हैस आहे, मोटरसायकलीच्या मागं पळणारी म्हैस आहे, बघून घ्या. किती महिन्याची गाभण आहे?
तीन महिन्याचे.
तीन महिन्याची गाभण आहे. दूध देते का?
हा, सकाळी तीन, संध्याकाळी दोन.
सकाळी तीन,
तीन लिटर, संध्याकाळी दोन लिटर.
संध्याकाळी दोन.
हम्म.
दुधाला पण चालू आहे आणि तीन महिन्याची गाभण पण म्हैस आहे. विक्रीसाठी आहे म्हैसी. तुम्हाला नंबर पण दिया दिला जाईल, तुम्ही संपर्क करून ही मालकाशी म्हैस खरेदी करू शकता. ही गाय तांबडी
तांबडे सकाळी पाच, संध्याकाळी चार.
सकाळी पाच, संध्याकाळी चार.
हम्म. आणि हे सकाळी साडेचार, संध्याकाळी साडेतीन.
आता चालू आहे दूध याचं.
हा, चालू आहे, दोन्हीचं दूध चालू आहे. आणि ही लागू आहे दोन महिन्याची.
दोन महिन्याची गाभण आहे ही तांबडी गाय.
हा, गाभण आहे तांबडी का.
पाच पाच लिटर दूध आहे का?
हा, सकाळी पाच, संध्याकाळी चार, चार साडेचार होते.
दोन्ही टायमाचं मिळून नऊ लिटर दूध आहे.
हा, दोन्ही टायमाचं मिळून नऊ लिटर. हम्म.
ह्याची काय किंमत सांगतो या गायची?
तर सांगू पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार.
हम्म. वासरू आहे मागं.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
हा, कमी जास्त करू की.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करणार आहेत मित्रांनो.
ती वासरू आहे
आणि ती ह्या गाईचं ही वासरू आहे, तांबड्या गाईची, बघू शकता.
तांबड्या गाईचं. हिला वासरू नाही.
ही पण गाय विकायची, ह्याला वासरू नाही म्हण.
हम्म.
ह्याची काय सांगतो किंमत?
ह्याच्या पस्तीस हजार.
पस्तीस हजार.
हम्म.
हे ना दूध
दूध सकाळी साडेचार, संध्याकाळी तीन साडेतीन देते. आपल्याजवळ येऊन दोन दिवस झाले.
हम्म.
हम्म. आता वाढवलेल्या दुधाला.
दुधाला वाढू लागली.
हम्म. त्या मालकाचा भरडा नव्हतं का नाही, आपण भरडा केला, दोन टाइम चालू आहे आता.
किमतीत कमी जास्त होणार.
हा, कमी जास्त करू की.
किंमत मालकाने पस्तीस हजार रुपये सांगितलेली आहे ह्या गाईची आणि किमतीत कमी जास्त पण होणार आहे मित्रांनो. पलीकडली गायची किंमत किती सांगितली तुम्ही? पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस.
ते आपण गाईत कमी जास्त होणार आहे किंमत.
ती लागवा दोन महिन्याची.
हम्म. तुम्ही यांच्या नंबरवर संपर्क करून ही गाई खरेदी करू शकता. म्हैस पण आहे यांची.
म्हैस बी लागवा तीन महिने.
म्हैस पण तीन महिन्याची गाभण आहे. म्हशीची काय सांगता किंमत?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
हम्म.
व्यवहारात कमी जास्त होणार.
हा, कमी जास्त.
दूध कोणाला काढून देते?
हा, कोण बी धार काढायचं.
हम्म.
हम्म. बिगर भसकट ठेवता.
हम्म.
हा
गाई पण देतात कोणाला दूध काढायला?
हा हा, कोण बी काढायचं जायला का. लय गरीब गाव का.
मग बघून घ्या, त्याची कास पण बघून घ्या मित्रांनो.
ह्या बघा, ह्या गाईची किंमत सांगाल ती पस्तीस हजार, व्यवहारात कमी जास्त पण होणार.
काच करतो.
हम्म, गरीब गाय आहे. नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव नव्याण्णव पासष्ट शहात्तर अठ्ठ्याहत्तर.
शहाण्णव नव्याण्णव पासष्ट शहात्तर अठ्ठ्याहत्तर.
हो.
गाव?
सराटी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
हम्म. तर मालकाने नंबर पण दिलेला आहे मित्रांनो, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून ही गाई खरेदी करू शकता. आम्ही त्यांच्या दावणीवर येऊन खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला मित्रांनो. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त पण होतं यांच्यापाशी, तुम्ही बिनधास्त येऊन खरेदी करू शकता.